दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील गोंदे दुमाला औद्योगिक वसाहतीत शालिमार पेंट कंपनीतील आउटलेटचा स्लॅब व बोर्डचे काम सुरू असताना अचानक स्लॅब कोसळल्याने 4 ते 5 कामगार जखमी झालेत. यामुळे कामगारांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. या घटनेत 4 कामगार जखमी असून 2 कामगार मात्र गंभीर जखमी झालेत. या कामगारांना उपचारासाठी नाशिकच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वाडीवऱ्हे police घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी पुढील तपास देखील police करीत आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी देखील कामगारांमध्ये मात्र भीतीचे वातावरण दिसून येत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.